उदय सावंत जी यांची मागणी योग्य आहे श्री भरत गोगावले अतिशय सिनियर आमदार आहे ते मंत्री आहे त्या जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार आहेत त्यामुळे माननीय उदय सावंत यांनी केलेली मागणी योग्य आहे व त्यांच्या मागणीला आमचा सर्वांचा पाठिंबा अशा पद्धतीचा मला असं वाटतं की या संदर्भामध्ये समन्वय समितीच्या बैठकीत चर्चा करून योग्य निर्णय करू महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला खूप मोठा मँड दिलेला आहे आणि खूप मोठा मँड दिल्यामुळे आम्हाला देखील आमची सर्वांची तिन्ही पक्षाची जबाबदारी आहे की एकमेकाला विश्वासात घेऊन एकमेकांचे मनं न दुखवता महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आपण सर्वांनी मिळून काम करूया एकमेकांचे मन दुखील अशी कुठली कृती कुठल्याही पक्षांनी करू नये असं माझं कार्यकर्ता म्हणून तिथं आपल्या सर्वांना कल्पना आहे की ओबीसी मंत्रालय केव्हा स्थापन झालं आणि ओबीसीचं आरक्षण कोणी घालवलं आणि ओबीसीचं आरक्षण कोणी मिळून दिलं आणि योग्य बाजू न्यायालयात कोणी मांडली त्यामुळे ओबीसीला न्याय मिळाला हे महाराष्ट्राच्या जनतेला आता कळून ठेवलं दादा मुख्यमंत्री झाले पाहिजे आता भचन मुस्त म्हणाले काही दिवसांपूर्वी प्रत्येकाला त्यांच्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे असं पाहिजे असं वाटते त्यात काही गैर नाही आणि ही मागणी कुठल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कर करणार राज ठाकरे म्हणतात की आम्ही सत्य पिऊ मुंबईमध्ये दोन्ही भाऊ आम्ही भाऊ युती कसं की पहिले युती तर करून द्या नंतर पाहू